dhananjay munde यांच्या राजीनाम्यासंदर्भात करुणा मुंडे यांनी फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि करुणा मुंडेंची ही फेसबुक पोस्ट आता प्रचंड चर्चेत आलेली आहे. dhananjay munde यांचा राजीनामा 3 मार्च म्हणजे उद्याच होणार असा दावा मुंडेंनी आपल्या पोस्टमधून केलाय. ही दृश्य सध्या आपण पाहतोय त्यांच्या फेसबुक पोस्टची. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला आरोपी केलं, त्यामुळे आता मुंडेंच्या अडचणी वाढल्यात आणि dhananjay munde यांचा राजीनामा 2 दिवसांपूर्वीच घेतलाय असा दावा सुद्धा पुढारी न्यूजशी बोलताना करुणा मुंडे यांनी केलेला आहे. अजित पवारांनीच मुंडेंचा राजीनामा घेतल्याचा दावा सुद्धा करुणा मुंडे यांनी केलाय.
उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंचं प्रकरण जे आहे हे प्रकरण त्यांना गाजताना पाहायला मिळणार आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्या ज्या पत्नी आहेत करुणा मुंडे यांनी एक FB post केली आहे की dhananjay munde यांचा उद्या राजीनामा घेतला जाणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः करुणा मुंडे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, तुम्ही एक FB post केली आहे, उद्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल?
100% उद्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जाणार आहे. जसं की सगळ्यांना माहिती आहे, मी उपोषणवर पण बसणार होती, तो मला आतून सूत्राकडून अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही अनशनवर बसू नका. 100% त्यांचा राजीनामा 2 दिवस अगोदर घेतला गेलेला आहे, आता तुम्हाला बसण्याची गरज नाही आणि उद्या जे अधिवेशन आहे अधिवेशनच्या अगोदर ते राजीनामा जाहीर करतील.
2 दिवसापूर्वी त्यांचा राजीनामा घेतला आहे असं तुम्ही म्हणताय, हे कुठल्या आधारे बोलताय?
जे सूत्राकडून मला माहिती मिळाली आहे त्याच्या आधारावर मी बोलते.
आणि आता तुम्ही सांगताय की त्यांच्या तुम्हाला 2 दिवसापूर्वी तुम्ही त्यांचा राजीनामा घेणार आहात आणि उद्या जसं काही त्यांचा राजीनामा घेणार आहेत असं तुम्ही FB post केली आहे. अनेक अनेक आरोप त्यांच्यावरती आहेत, या संदर्भात काय?
याच्यावर मी हेच सांगते की सगळे जे मंत्री जे राजीनामा आहे ते राजीनाम्याची गरज आहे, क्योंकि आज मंत्रिपदाचे जोरावर सगळं हे जे घाणेरडं कृत्य आहे, इतकी मोठी गँग, आज 10 लोकांची गँग जेलमध्ये गेली आहे. आज लहान गोष्ट नाही आहे. इतके इतके मर्डर निघालेले आहे, इतके पोलीस लोकांवर दबाव आहे, पोलीस यंत्रणा, कलेक्टर यंत्रणा, सगळी यंत्रणा जे आहे हे मंत्रीचे दबावाखाली काम करताय, त्याच्यासाठी त्यांचे राजीनामा घेण्याची खूप गरज आहे.
या होत्या करुणा मुंडे यांनी सांगितलं त्यांचा कुठल्याही परिस्थितीत उद्या राजीनामा घेतला जाईल. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहलसह मी वैभव घाग, pudhari news, Mumbai.